हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम हरे हरे. ज्या ज्या ठिकाणी मार्केट यार्डमध्ये पवित्र भूमीमध्ये आदरणीय परमपूज्य हरिभक्त परायण विकासानंद महाराज की यांची श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञ सोहळा की आज चौथा दिवस भव्यदिव्य अशा प्रकारे आणि या ठिकाणी आज संपन्न झालेला आहे. कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये भरपूर अशा प्रकारचा एक जनसमुदाय उपस्थित आहे. भव्यदिव्य अशा प्रकारचा आनंदाचा कार्यक्रम आहे आणि म्हणून सर्व बाजूने अतिशय भव्यदिव्य अशा प्रकारचा हा श्रीमद भागवताचा सोहळा या ठिकाणी आज साजरा होतो आहे. आजचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवशी या सोहळ्यामध्ये मेघराजाचं सुद्धा आगमन झालेलं आहे आणि यज्ञामध्ये पाऊस पडावा असे शास्त्र आहे आणि म्हणून कुठं काहीच नसताना रखरखीत अशा प्रकारचा उन्हाळा हिवाळा हे वातावरण असताना की अचानक पावसाला सुरुवात झाली म्हणजे हा एक फार मोठा एक साक्षात्कार. त्या निमित्तानं भरपूर अशा प्रकारचा पाऊस या ठिकाणी पडला यज्ञामध्ये. आणि उद्या दुसऱ्या दिवसाची असणारी जी कथा आहे ती भगवान श्रीकृष्णांचा जन्म त्या कथेमध्ये होणार. आणि म्हणून जसं म्हणजे भगवंताचा जन्म झाल्यानंतर पाऊस पडू लागला, यमुनेला फार मोठा पूर आला की त्याच पद्धतीने म्हणजे कथेचा असणारा जो संदर्भ आणि चालू असणाऱ्या कथेचं जे वातावरण हे एकदम जुळत नीट अशा प्रकारचं झालेलं आहे. आणि म्हणून न भूतो न भविष्यती अशा प्रकारानं हा की मार्केटमध्ये असणारी जी सर्व दलाल मंडळी जी आहेत, व्यावसायिक मंडळी आहेत आणि या सर्व मंडळींना एक चांगल्या प्रकारची सद्बुद्धी या ठिकाणी प्राप्त झालेली आहे की बा चला की आपण एक श्रीमद भागवत एक फार मोठा नामयज्ञ एक सोहळा आपण या ठिकाणी तयार करू. आणि म्हणून या मंडळींचा असणारा संकल्प आणि या भागवत कथेच्या रूपानं या ठिकाणी हा की तो पूर्ण होत आहे, संपन्न होत आहे. आमची हजेरी कार्यक्रमाला लागली, सर्व वैभव पाहून फार मोठा आनंद प्राप्त झाला. आणि म्हणून हा सोहळा राहिलेले जे 4-2 दिवस आहे तो निर्विघ्नपणाने या ठिकाणी तो पार पडेलच अशी एक आणि शुभ या कथेला शुभ आशीर्वाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.